जसं आपण प्रत्येक गोष्टीची स्पेशालिटी झालेली आहे बघतच आहोत. पोटात दुखणे, त्याचबरोबर हात दुखणे, पाय दुखणे याचे वेगवेगळे आजार आपण बघत असतो आणि त्याच्या वेगवेगळ्या डॉक्टर्सकडे पण आपण जात असतो. पण त्याचबरोबर पोटात दुखणे, त्याचबरोबर पायात दुखणे हे जरी झालं तर त्यानंतर मानसिक आरोग्य म्हणजे मानसिक दुखणं ज्याला म्हणतात तेही खूप महत्त्वपूर्ण असतं. अनेक या समस्येला बरेच लोक गेलेले आहेत आणि त्याचबरोबर अगदी लहान मुलं सुद्धा आपण बघतो आहे की मानसिक स्वास्थ्य त्यांचं बरोबर नाही आहे किंवा मग खूप मानसिक तणावामध्ये ते जगत असताना आपण बघतो आहे. अभ्यासामध्ये मन न लागणे किंवा मग घरच्यांची त्यांना जबरदस्ती करणे, पालकांची त्यांना जबरदस्ती करणे हे कितपत योग्य आहे? आणि जर आपल्याला आपलं मानसिक आरोग्य दुरुस्त करायचं असेल, मानसिक आरोग्य आपल्याला आपलं स्वास्थ्य करायचं असेल तर त्यावरती आपण काय काळजी घ्यायला पाहिजे याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांनो नमस्कार, GM news मध्ये मी नेहा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज अतिशय महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्य, मानसिक तणाव याला आपण बोलणार आहोत या विषयावरती. आज मी आलेली आहे मानस हॉस्पिटल जालना येथे.
मानस हॉस्पिटलला गेली 10 वर्ष झालेली आहेत. या 10 वर्षांचा त्यांचा जो इतिहास आहे मानस हॉस्पिटलचा, तो इतिहास नेमका काय आहे, कशा प्रकारे या मानस हॉस्पिटलची सुरुवात झालेली आहे, काय काय ट्रीटमेंट म्हणजे मानसिक आरोग्य याशी निगडीत जे काही आजार असतात याला अवसरून जे काही उपलब्ध सुविधा इथे उपलब्ध आहेत, तर त्याही विषयात आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत मानस हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रकाश आंबेकर सर. आपण सर्वात आधी सरांचं आपल्या GM news मध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये.
धन्यवाद मॅडम.
जसं की 10 वर्ष झाली आहेत सर आपल्या मानस हॉस्पिटलला आणि 10 वर्षांचा जो इतिहास आहे तोही आम्हाला जाणून घ्यायचा आहे. पण मला सांगाल की सर, जालन्याच्या थोडं अलीकडेच आपलं हॉस्पिटल आहे मानस हॉस्पिटल जे आपण स्थापन केलेलं आहे, ते थोडं गावाच्या बाहेर पडतं असं मला वाटलं, मी येताना असं मला दर्शविलं. तर मला सांगाल की गावाच्या बाहेर हे हॉस्पिटल स्थापन करण्यामागे नेमका उद्देश काय होता किंवा मग का बरं तुम्हाला असं शांततेत किंवा मग एकीकडे असं स्थापन करावं असं वाटलं, काय सांगाल?
सायकेट्रिक हॉस्पिटल जे आहे हे मनशांतीसाठी हॉस्पिटल असतं आणि मनाला शांती अशाच ठिकाणी मिळते की जिथं वातावरण शांत आहे.
येस.
जिथं पाहिलं आपण पाहाल की याच्या बाजूला जर पाहिलं तर इथं वन विभाग आहे, बरेचसे झाडं झुडपं पर्वत आहेत.
बिलकुल.
तर अशा ठिकाणी गावाच्या जवळ परंतु गावाच्या बाहेर आणि मनाला शांत वाटेल असं ठिकाण मी शोधत होतो आणि हे ठिकाण मला योग्य वाटलं. आणि इथं आल्यानंतर बरेचसे पेशंट सुद्धा असे सांगतात की खरंच इथं आल्यानंतर आम्हाला शांत वाटतं, म्हणून आम्ही ही जागा निवडली.
शांत वाटत. बिलकुल. इथे आल्यानंतर खरंच मनाला शांती सुद्धा मिळते आणि असं प्रसन्न असल्यासारखं सुद्धा भासते. तर मला सांगाल की मानस हॉस्पिटल इथे काय काय ट्रीटमेंट उपलब्ध आहेत, आता मानसिक आरोग्याशी निगडीत जे काही आजार आहेत ते आजार नेमके कुठले आपण दूर करीत आहात, त्याला अवसरून आणखीन दुसरे काही आजार असेल तर त्याही बद्दल आम्हाला माहिती सांगाल?
इथे जे येणारे पेशंट आहेत त्यामध्ये दोन प्रकारचे पेशंट आढळतात. एक म्हणजे न्यूरोसिस आणि दुसरे म्हणजे सायकोसिस. तर न्यूरोसिस म्हणजे काय की जिथं पेशंटला जाणीव असते की आपल्याला हा आजार आहे आणि आपण याला मानसिक आरोग्य स्पेशलिस्टची भेट घ्यायला पाहिजे.
त्यामध्ये येतात जसं की डिप्रेशन आहे, एन्झायटी आहे, त्यानंतर स्लीप डिसऑर्डर, सेक्शुअल डिसऑर्डर. तर याच्यामध्ये काय होतं की पेशंटला माहीत असतं की बाबा मला झोप येत नाही, आपण डॉक्टरकडे जायला पाहिजे. आणि दुसऱ्या प्रकारचे म्हणजे सायकोसिस. सायकोसिसमध्ये की पेशंट म्हणजे मेनिया, स्किझोफ्रेनिया, याच्यामध्ये काय असतं की पेशंटला जाणीव नसते त्याला आजार आहे आणि मग त्यामुळं काय की त्याला जबरदस्ती नातेवाईक घेऊन येतात आणि त्याचा आपल्याला इलाज करावा लागतो.
बिलकुल. हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि आणखी वेगळ्या प्रकारचे म्हणजे व्यसनमुक्तीसाठी पेशंट इथे येतात की व्यसन हा सुद्धा एक मनाचा आजार आहे आणि त्याचा इलाज करण्यासाठी पेशंट बरेचसे प्रमाणात इथे येतात, आपण ऍडमिटही करतो आहे.
बिलकुल. बिलकुल बिलकुल. सर, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे मानसिक आरोग्याशी निगडीत, जसं व्यसन झालं, हाही एक आजार आहे, त्याविषयी पण आपण बोलणारच आहोत. पण मला सांगाल की माझ्या माहितीनुसार मॅम सुद्धा एक डेंटिस्ट आहेत, दंततज्ञ आहे, तर आणखीन मॅम कुठल्या प्रकारे आजारावरती इलाज करतात, दातांचे आणखीन कुठले आजार आहेत जे काही ऍडव्हान्स भरपूर काय अशा काही गोष्टी आलेल्या आहेत डेंटिस्टमध्ये, त्या मॅम दूर करीत आहेत, काय सुविधा देत आहेत मॅम?
आपल्याकडे डेंटल अत्याधुनिक डेंटल सेंटर आहे, ज्याच्यामध्ये रूट कॅनल पासून तर स्माइल डिझायनिंग पर्यंत सगळाच उपचार डेंटलचा केला जातो आणि MDS, विविध MDS surgeon सुद्धा व्हिजिट करतात.
ओके. बर. हम्म. बरं.
त्यामुळं त्याचाही एक अद्ययावत आणि पूर्ण स्वरूपात आपली ट्रीटमेंट होते आणि थोडक्यात हे डेंटल आणि मेंटल, कम्प्लीट डेंटल आणि मेंटल सेंटर आहे असं मी सांगेल तुम्हाला.
येस येस येस. बिलकुल. डेंटल आणि मेंटल या दोन्ही गोष्टी आपल्या इथे उपलब्ध आहेत, असं खूप छान प्रकारे आपण विस्तृतपणे सांगितलेलंच आहे. सर, यापेक्षा आणखीन मला विचारायचं आहे की आता मॅम सुद्धा डेंटिस्ट आहेत, आपण मानसिक आरोग्य दूर करीत आहात, मानसिक आरोग्याशी जे काही आजार आहेत ते आपण दूर करीत आहात. सर, आणखीन काही प्लॅनिंग्स आहेत का या हॉस्पिटलला घेऊन, आणखीन काही स्वप्न आहेत का, आणखीन काही नवीन करायचं आहे का जालनावासियांसाठी, जालनाकरांसाठी?
मी सायकॅट्री घेण्यामागचा प्रमुख उद्देश जो आहे आणि तो माझा वैयक्तिक गोल म्हणता येईल किंवा सामाजिक, की व्यसनमुक्त करणं, जालनासोबतच पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यसनमुक्तीसाठी काही ना काही करणं.
बरं.
तर याच्यामध्ये आम्ही सध्या प्लॅन करत आहोत की अराउंड 2 एकर परिसरामध्ये एक व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र, जेणेकरून व्यसनमुक्ती होईलच पण त्यासोबत त्या रुग्णांचं पुनर्वसन सुद्धा होईल, अशा पद्धतीने आम्ही एक योजना आखत आहोत आणि लवकरात लवकर जालनावासियांसाठी ती त्यांना एक भेट म्हणून मिळेल.
ओके. हम्म हम्म. बिलकुल. सर, आमच्या माहितीनुसार आपण मानस फाउंडेशनचे प्रेसिडेंट म्हणून या पदावरती सुद्धा तुम्ही काम करीत आहात. काय या फाउंडेशन द्वारे काय ऍक्टिव्हिटीज तुम्ही राबवित असता किंवा काय करीत आहात लोकांसाठी, जनजागृती व्हावी यासाठी, अवेअरनेस वाढावी यासाठी?
जी मानस फाउंडेशन आहे याचं स्थापना सुमारे 3 वर्षापूर्वी झाली. तर याच्यामध्ये प्रामुख्याने मानसिक आरोग्य जनजागृती, त्यानंतर शेतकरी आत्महत्या प्रतिबंध, तसेच व्यसनमुक्ती या विषयावर आम्ही जे व्याख्यान आपण आयोजित करत असतो. इथं अच्युत गोडबोले सर आलेले आहेत, इंद्रजित देशमुख सर आलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी आमची जी टीम आहे ती गावोगावी जाऊन याचं जे आहे जनजागृतीचे प्रोग्राम आम्ही ते करत असतो.
बिलकुल सर, आपण जी गोष्ट वरती आज बोलत आहोत म्हणजे मानसिक तणाव किंवा मानसिक आरोग्य हा विषय आज आपल्या समोर आहे आणि याच्यावरतीच आज आपण फोकस करणार आहोत, त्याच्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. तुम्ही जसं सांगितलेलं आहे की मानस फाउंडेशन या सगळ्यांसाठी काम करते आहे किंवा या लोकांचा अवेअरनेस वाढावं तर त्यासाठी तुम्ही हे सगळं करीत आहात. पण सर, याशिवाय आणखीन कुठल्या पदांवरती आपण काम करीत आहात, कुठे आणखीन तुम्ही तुम्ही जबाबदारी सांभाळलेली आहे की लोकांनी आणखीन याचा अवेअरनेस वाढावं किंवा लोकांना आणखीन याची माहिती व्हावी? कारण सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की जसं पाठदुखी, कंबरदुखी यासाठी वेगळे डॉक्टर्स आहेत, पण जे मानसिक आरोग्य असतं, मन दुखतं, जे मानसिक आरोग्य असतं त्याच्यावरती काय इलाज आहे किंवा मग कुठल्या पदांवरती कार्यभार स्वीकारून आपण याच्यासाठी काम करीत आहात?
मी मानस फाउंडेशन सोबतच रोटरी क्लब या जी NGO आहे याच्यासोबत सुद्धा कार्यान्वित आहे आणि इथे एक मानसिक आरोग्य व व्यसनमुक्ती यासाठी डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी म्हणजे 8 जिल्ह्याचा हा हे डिस्ट्रिक्ट असतं रोटरीचं, याच्यामध्ये मी सेक्रेटरी म्हणजे हा पदभार मला दिलेला आहे ह्या वर्षासाठी. आणि मी इथे पण हे जे आहे माझा उद्देश व्यसनमुक्ती आणि मानसिक आरोग्य याच्यासाठी सुद्धा मी कार्यरत आहे, कार्य करत आहे. तसेच एका मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम करतो आणि तिथल्या विद्यार्थ्यांना, MBBS विद्यार्थ्यांना शिकवण्याचं सुद्धा काम करतो.
बिलकुल सर, आता आपण मगाशी बोलता बोलता जे म्हणालो की व्यसन हा एक आजार आहे का, मला आज प्रामुख्याने विचारावं असं वाटतंय की अनेक लोक जे आहेत ते फार कमी वयामध्ये व्यसनाकडे वळलेले आहेत किंवा जे यंग एज मधले आहेत त्यांनी आता आपल्या करिअरकडे लक्ष द्यायला पाहिजे किंवा करिअरवरती फोकस करायला पाहिजे, असे जे मुलं आहेत तर ते व्यसनाकडे जास्त प्रमाणात वळलेले आहेत. व्यसन हा मुळात आजार आहे की आणखीन काही, प्लीज आम्हाला सांगाल?
व्यसन हा एक प्रकारचा मेंदूचा किंवा मनाचा आजारच आहे. आपल्या मेंदूमध्ये 2 पार्ट असतात, एक इच्छा होणारा, जसं न्यूक्लियस अकुम्बन्स हा इच्छा होणारा पार्ट आहे आणि दुसरा जो पार्ट आहे कंट्रोल करणारा प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, म्हणजे आपल्या कपाळाच्या मागचा पार्ट जो आहे तो कंट्रोल करणारा. तर काही लोकांचा कंट्रोल करणारा पार्ट कमजोर असतो, इच्छा होणारा स्ट्रॉंग असतो, त्यामुळे त्यांना इच्छा कंट्रोल होत नाही, म्हणून एक प्रकारचा आजारच आहे. आणि बऱ्याच वेळेस आपण पाहिलेलं आहे की जसं एखादा पेशंट आहे, एखाद्याला हार्ट अटॅक आला किंवा एखाद्याला टायफॉइड झाला तर त्याला जी केअर घेतो आपण, ते आपण व्यसनाच्या पेशंटला घेत नाही. म्हणजे बऱ्याच जणांना, लोकांना हे माहित नसतं की हा एक प्रकारचा आजार आहे आणि म्हणून काय करतात की ते त्याकडे दुर्लक्ष करतात. तर त्याचा इलाजही होऊ शकतो, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत व्यसन म्हणजे दारू, गांजा, सिगरेट, बिडी हेच होतं, परंतु आता आपण पाहतो की बऱ्याच लोकांना जे की मोबाईल याचंही व्यसन जडलेलं आहे, सोशल मीडिया, इंटरनेट हे याचंही ॲडिक्शनचे पेशंट आमच्याकडे येत आहेत. तर तो पण एक प्रकारचा आजार. आता व्यसन म्हणजे फक्त जे आहेत 18 वर्षाचे पुरुष असायचे, पण आता लहान मुलं, स्त्रिया त्या मोबाईलच्या व्यसनामध्ये आहेत आणि ते पण एक प्रकारचं व्यसन आहे आणि आपण याचा सुद्धा इलाज करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
बिलकुल सर, अनेकदा जे तुम्ही आता मोबाईलचं व्यसन ज्यांना काही जडलेलं आहे त्याबद्दलही उत्कृष्टपणे मार्गदर्शन केलेलेच आहे, पण त्याशी रिलेटेड आणखीन एक महत्वाचा प्रश्न जे म्हणजे जी काही लहान मंडळी आपल्या घरामध्ये असतात किंवा जी लहान मुलं आपल्या घरामध्ये असतात, तर त्यांचं अभ्यासात मन न लागणं किंवा मग अधिक प्रकारे चिडचिड होणं, त्याच्यावरती आणखी मग पॅरेंट्सचा दबाव टाकणं, पालकांचे आणखीन दबाव टाकणं हे कितपत योग्य आहे? किंवा मग अशा वेळेला जर आपलं मूल चिडचिड करत असेल, त्याचा अभ्यासात मन नसेल लागेल, तर यावेळेला काय करायला पाहिजे, काय नको करायला, प्लीज आम्हाला सांगा.
तुम्ही खूप छान प्रश्न विचारलेला आहे. मुलं म्हणजे आपल्या देशाचंही भविष्य असतात आणि प्रत्येक पालकाला असं वाटत असतं की आपला मुलगा जो आहे काहीतरी चांगलं करावं आयुष्यात, चांगल्या ठिकाणी लागावा आणि त्यांना एकच माध्यम माहीत असतं की अभ्यासात चांगले मार्क मिळाले म्हणजे चांगलं होईल. परंतु आपल्या बरेचसे आपल्याला उदाहरणं सापडतील की अभ्यासात पाहिजे तसा परफॉर्मन्स नसला तरी ते यशस्वी झाले. म्हणजे थोडक्यात अभ्यास हीच एक गोष्ट नाहीये की सर्वांगीण विकासाकडे लक्ष द्यायला पाहिजे. मी पाहतो की पालकांचं काय असतं की याचा विकनेस काय, याचं गणित विकनेस आहे, त्याला गणित कर गणित कर तेच मागे लागतात. परंतु मी पालकांना एवढं सांगेल की त्यांनी हे पाहायला पाहिजे की त्याची स्ट्रेंथ काय, म्हणजे तर त्याचं स्ट्रॉंग, हा, त्याला काय आवडतं ते पाहणं, ते पाहणं गरजेचं आहे.
त्याला काय आवडते, काय कशामध्ये त्याची आवड आहे.
त्याला जो विषय आवडतो, समजा तो जर त्याला खेळणं आवडत असेल, पळणं आवडत असेल, त्याला ॲथलीट बनवू शकता. त्याला मराठी आवडत असेल, त्याला लेखक बनवू शकता. तर ह्या पद्धतीनं त्याच्या स्ट्रेंथनुसार त्याचं प्लॅनिंग करावं. त्याच्या वीकनेस वर पुन्हा पुन्हा वर्कआउट करण्यापेक्षा तुम्ही त्या स्ट्रेंथनुसार जर प्लॅनिंग केलं आणि त्या आवडीनं घ्या. जर त्याला तुम्हाला असं वाटत असेल पुस्तक वाचावं, तुम्ही गोष्टीचे पुस्तकं द्या रॅदर दॅन अकॅडमिक पुस्तकं. सुरुवातीला गोष्टीचे पुस्तक वाचल्यानंतर वाचण्याची आवड लागली की तो आपोआप तो अभ्यासही वाचायला लागेल.
बिलकुल, नक्कीच. म्हणजे त्याची आवड पाहून आपल्याला त्याच्यासोबत एक मैत्रीचं वातावरण घरामध्ये तयार करून मग त्याला ज्याच्यामध्ये आवड असेल त्याच्यासोबत त्याचं खेळून बागडून ते सगळं करून घ्यायला पाहिजे, असं सरांनी आता आपल्याला सांगितलेलं आहे. सर, याचसोबत अतिमहत्वाचा प्रश्न तो म्हणजे आज आपण बघतो आहे की लैंगिक समस्या भरपूर जे काही दाम्पत्य आहे त्यांच्यामध्ये आढळत असते. जे काही नवरा बायको असतात, नवीन नवीन लग्न झाल्यावर पण या सगळ्या समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतं. तर लैंगिक समस्या आपल्या इथे दूर होतात का? आपण त्यांना कशा प्रकारे काउन्सिलिंग करीत असता आणि आपल्या येथील उपचार पद्धती यांच्यावरती काय आहे?
हा, लैंगिक समस्या जसे बाकी मानसिक आजार आहेत किंवा शारीरिक आजार आहेत, त्यासारखाच एक लैंगिक समस्यांचा आजार आहे आणि त्याचा पूर्णपणे इलाज होऊ शकतो. बऱ्याच लोकांना डॉक्टरकडे जायची लाज वाटते. पुरुष तरी खूप कमी प्रमाणात ज्यांना आहे ते येतात, स्त्रिया तर बिलकुलच येत नाही.
बिलकुल. येस.
माझ्याकडे उदाहरण द्यायचं म्हटलं तर एक कपल आलं होतं की जे 4-5 वर्ष त्यांना मूल होत नव्हतं आणि त्याचं कारण होतं की शारीरिक संबंधाची भीती वाटायची त्या पत्नीला आणि त्यामुळं त्यांनी संबंध न झाल्यामुळे मूल होत नव्हतं, म्हणून ते एक स्त्रीरोग तज्ञाने पाठवली.
बरं. ओके.
पण नंतर त्याचा व्यवस्थित इलाज झाल्यानंतर त्यांना नंतर मूल झालं किंवा ती कन्सिव्ह होऊ शकली. तर थोडक्यात हे सुद्धा लोकांना लक्षात येणं गरजेचं आहे की हा सुद्धा एक प्रकारचा आजार आहे आणि त्याच्यामध्ये काही कमीपणा नाहीये, त्याचा इलाजही होऊ शकतो.
येस. बिलकुल, बिलकुल.
त्यामुळं मला असं वाटतं की त्याच्यासाठी पण मदत घ्यायला पाहिजे.
बिलकुल. तर सरांनी जे सांगितलेलं आहे की पुरुष बऱ्याचदा या कारणासाठी डॉक्टरकडे जातात, पण महिला यावेळेस अनेकदा घाबरत असतात किंवा मग संकोचत असतात. तर तुम्ही न संकोचता हा एक आजार म्हणून जर आपण त्याच्याकडे बघितलं तर नक्कीच याच्यावरती पूर्णपणे उपचार उपलब्ध आहेत आणि अशा काही महिला असतील तर नक्की त्यांनी आपला इलाज लवकरात लवकर करून घ्यायला पाहिजे. आणि जालनामध्ये एक सुंदर असं हॉस्पिटल तुम्हाला सर्वांसाठी उपलब्ध आहे, जे म्हणजे मानस हॉस्पिटल. तर मी तुम्हाला या महिलांना यावेळेस हेच सांगेल की जर तुम्हाला असं काही वाटत असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊन ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. सर, बरेचदा आपण बघतो आहे की जे काही वयाची 40 उलटल्यानंतर किंवा मग 50 उलटल्यानंतर भरपूर पुरुष किंवा महिलांना झोप न येणे या समस्यांना सामोरे जावे लागते. झोप का बरं नाही लागत किंवा मग त्याच्यावरती उपचार म्हणून काय करायला पाहिजे, झोप चांगली यावी यासाठी काय करावं, काय नको करायला, काय सांगाल?
झोप म्हणजे झोप लागत नसेल, बऱ्याच जणांना असं वाटतं की झोप नाही लागली म्हणजे झोपेची गोळी घेतली म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तसं नाही. झोपेच्या गोळी घेण्या अगोदर तुम्ही स्लीप हायजीन प्रॅक्टिस करायला पाहिजे. काही गोष्टी जसं आपण शरीराची स्वच्छता बाळगतो तशी झोपेसाठी काही गोष्टी आपण पाळायला पाहिजेत. त्यासाठी प्रामुख्याने म्हणजे काय, दिवसा आराम करू नये एक मिनिट सुद्धा.
बरं. ओके.
दुसरं म्हणजे व्यायाम करणं, काम करणं.
येस.
थकलं तर आपोआप बेस्ट उपाय काय झोपेसाठी, शरीर थकलं पाहिजे. शरीर थकण्यासाठी तुम्हाला काम करावं लागेल आणि व्यायामही करावा लागेल. त्यानंतर 4 नंतर संध्याकाळी चहा किंवा कॉफी प्यायला नाही पाहिजे. ती प्यायल्यास कॅफेन जे आहे ते आपल्या झोपेला बाधक ठरतं.
ओके.
त्यानंतर संध्याकाळी आंघोळ केल्यानं चांगली झोप लागते, कारण ते आपला टेम्परेचर लॉस होतो त्यामुळं.
बरं, बरं.
आणि 9 नंतर संध्याकाळी टीव्ही मोबाईल पाहायला नाही पाहिजे. टीव्ही मोबाईल पाहिलं तर मोबाईलचे जे UV rays आहेत ते आपल्या डोळ्यात जाऊन त्याच्यामुळं मेलेटोनिन सिक्रेशन कमी होतं. त्यामुळं आपण टीव्ही मोबाईल पाहायला नाही पाहिजे. एवढ्या जरी गोष्टी आपण सहजपणे केल्या तरी आपल्याला काहीही मेडिसिन न घेता नॅचरल पद्धतीने झोप लागू शकते.
बिलकुल. तर सरांनी ज्या काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या आपण नक्कीच फॉलो करायला पाहिजे.
रात्री झोपण्याच्या अगोदर जर आपण आंघोळ करून झोपलं तर चांगली झोप येण्यास मदत होते. आणखीन पण बऱ्याचशा गोष्टी सरांनी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर अशा काही समस्या असणारे लोक असतील तर त्यांनी या नक्कीच गोष्टींना फॉलो करावं. सर, या सगळ्यांसाठी आता तुम्ही एवढं सगळं करीत आहात, 10 वर्ष झाले आहेत आपल्या हॉस्पिटलला, एवढे छान प्रकारे आपण काउन्सिलिंग देखील करीत आहात. तर मला सांगाल की या सगळ्यांच्या मागे जी महत्वाची गोष्ट असते ते म्हणजे एज्युकेशन. आपलं जे प्रशिक्षण आहे सर, ते तुम्ही कुठनं घेतलेलं आहे, कुठल्या गावावरनं घेतलेलं आहे, प्लीज आम्हाला सांगाल?
मी माझं प्रॉपर गाव उस्मानपूर एक खेडेगाव असून शेतकरी कुटुंबातला आहे.
अरे अच्छा,
आणि जे महाराष्ट्रातली टॉप 3 इन्स्टिट्यूट आहे KEM hospital आणि सेठ GS medical college, तिथून माझं MBBS झालं आहे.
okay,
आणि MD माझं नेव्ही हॉस्पिटल INS Ashwini इथून झालेलं आहे.
बर,
आणि सुदैवाने म्हणा की सुदैवानेच म्हणता येईल की मला आतापर्यंत एकदाही ट्युशनची गरज नाही पडली माझ्या शिक्षणात.
अरे बापरे, अच्छा, म्हणजे विदाऊट ट्युशन तुम्ही आज इथपर्यंत पोहोचलेला आहात. सर, तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहात, हॉस्पिटल पण स्थापन केलेलं आहे, पण सायकेट्रिक डॉक्टर का बरं व्हावं असं वाटलं, हा एक प्रश्न विचारावा असा वाटतोय का? इतरही फील्ड होत्या मध्ये, पण यामध्ये काय विशेष आवड वगैरे?
विशेष आवड असण्याचं की दोन गोष्टी आहेत जे मी बालपणी असताना पाहिलेलं व्यसन, या गोष्टीची चीड येत होतो माझ्या मनात होती आणि ते सोडता येईल का किंवा कसं सोडायला पाहिजे ह्या गोष्टीवर मला काम करावं वाटत होतं.
ओके. छान,
आणि दुसरं म्हणजे अंगात येणं, ह्या गोष्टी पण मी बालपणी पाहिल्या होत्या, तर ह्या गोष्टीवर पण क्युरिओसिटी होती.
बिलकुल बिलकुल.
आणि मला MBBS ला आल्यावर असं कळालं की ह्या दोन्ही गोष्टीचं उत्तर मला सायकॅट्रीमध्ये मिळणार आहे आणि म्हणून मी ठरवलं की आपण सायकॅट्रिस्टच व्हायला पाहिजे.
ओके. सर, तुम्ही आता नेमकं सांगितलेलं आहे की अंगात येणे आणि व्यसन या दोन गोष्टींवरती तुम्हाला शोध घ्यावासा वाटला. सर, जे काही अंधश्रद्धा आता बऱ्याचदा तुम्ही जे म्हटलेलं आहे की अंगात येणं हे खरंच प्रामुख्याने असतं का, याच्यावरती काही अंधश्रद्धा वगैरे?
नाही, ऍक्च्युली जे अंगात येणं असेल किंवा हा एक प्रकारचा एक आजाराचाच भाग आहे मानसिकता.
ओके ओके.
जेव्हा एखाद्या व्यक्तीला, स्त्री असो पुरुष, त्यांना असं एक सबकॉन्शियस अशी एखादी गोष्ट असते की त्यांना ती एक्सप्रेस करता येत नाही आणि त्यासोबत त्यांना पुरेसं अटेन्शन किंवा लक्ष मिळत नाही.
येस. ओके.
तर त्यावेळेस जी अटेन्शनची जी सबकॉन्शियस अंतर्मनातली जी गरज आहे ती पूर्ण करण्यासाठी आणि जो stress आहे तो कमी करण्यासाठी अंतर्मनातला हे आजार होतो मेनली, आणि तो समुपदेशन आणि मेडिसिन पूर्णपणे दूर होतो
हम्म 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 हम्म. बर, म्हणजे हा एक आजारच असं म्हणावा लागेल.
असं म्हणता येईल.
सर, अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, जालनावासी बघत आहेत, बरेच महाराष्ट्रभर जनता बघते आहे. काय संदेश द्याल तुम्ही जे काही तणावग्रसित लोक असतील किंवा मग आरोग्याकडे लक्ष देत नसतील, मानसिक आरोग्याकडे लक्ष देत नसतील, अशा लोकांना काय संदेश द्याल, काय मार्गदर्शन कराल?
इकडे आपल्याकडे येणारे जवळपास म्हणजे टिप ऑफ the iceberg म्हणजे 1 to 2% लोक सायकॅट्रिस्टकडे येतात आणि प्रत्येकाला येण्याची गरज नाहीये.
येस.
किंबहुना मी म्हणेल इथे यायची गरज पडू नये म्हणून तुम्ही काही गोष्टी करू शकता.
ते म्हणजे आपलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे सर्वात महत्वाचा पार्ट आहे मन ताजंतवानं ठेवण्यासाठी रात्री झोप व्यवस्थित झाली पाहिजे. झोपेसाठी तर मी आपणाला अगोदरच सांगितलंय काय करायचं ते. आणि त्याच्यासोबत आणखी म्हणजे आहार, घरचा आहार. आता हॉटेलिंग वाढलेलं आहे तर घरचा आहार सगळ्यात बेस्ट असतो, तर तो करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे दररोज अर्धा ते 1 तास व्यायाम करणं हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यासोबत व्यसन मुक्ती म्हणजे जर दारू, बिडी, सिगरेट, गांजा कोणतंही व्यसन केल्यास मोबाईलचं सुद्धा मानसिक आजाराची चान्सेस वाढतात, म्हणून आपण व्यसन करू नये हे मी सर्वांना सांगेल. आणि त्यासोबतच आणखी एक महत्वाचं म्हणजे सोशलायझेशन. आपण ज्या मी म्हणतो की निर्जीव वस्तू आहेत जसं की मोबाईल, यांच्यापेक्षा तुम्ही सजीव वस्तू आहेत जसं की सजीव म्हणजे व्यक्तीसोबत वेळ घालवला, तुम्ही संवाद साधला, शेअरिंग केली तर तुम्ही याच्यातून लवकर बाहेर पडणार किंवा किंबहुना तुम्हाला ह्या आजार लवकर येणार नाही.
संवाद साधावा, शेअरिंग करावं. बाहेर पड. तर सरांचं म्हणणं आहे की तुम्हाला जर खूप जास्त तणाव असेल तर तुम्ही एकटं राहण्यापेक्षा सर्वांच्या सोबत वेळ घालवायला पाहिजे किंवा मग आपल्या मनामध्ये जे काही सुरू आहे ते आपण कोणाशी तरी शेअर करायला पाहिजे, कोणासोबत तरी वेळ घालवायला पाहिजे, अन्यथा आपल्यावरती जे मानसिक आरोग्य आहे ते आणखीन वाढत जाईल. याशिवाय आणखीन जर आपल्याला वाटत असेल कुठेतरी जाऊन वेळ घालावा किंवा आपलं जे मन म्हणत असेल ते आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपला तणाव कमी होण्यास मदत होईल. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि आमच्या GM न्यूजला तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम, तुम्ही पण इथे आलात आणि आमची एवढी माहिती जाणून घेतली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you so much. तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर प्रकाश आंबेकर सर. आपण बघितलेलं आहे की मानसिक आरोग्य आपल्या किती धोक्यात आलेलं आहे आणि याच्यावरती आपण काळजी कशी घ्यायला पाहिजे, कुठल्या गोष्टी आपण फॉलो करायला पाहिजे, कुठल्या अनफॉलो करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवरती जर आज आपण चर्चा केलेलीच आहे. पण तरी देखील काही प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. आणि मानस हॉस्पिटल याचा ऍड्रेस बाजूला मेन्शन केलेला आहे आणि नंबर सुद्धा दिलेला आहे. तरी देखील अनेक पुरुष असो किंवा महिला असो, तुम्हाला जर अशा काही समस्या जाणवत असतील तर नक्कीच तुम्ही मानस हॉस्पिटलशी संपर्क साधावा. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा गजर_महाराष्ट्राचा.